जनसंघर्ष अपहार प्रकरणात नूरमहंमद खान जेरबंद. जनसंघर्ष अर्बन निधीतील अपहार प्रकरणात सह आरोपी म्हणून येथील माजी नगरसेवक नूरमहंमद खान याला मंगळवार 18 मार्चच्या रात्री 10च्या दरम्यान अटक केल्याने चांगलीच खळबळ उडाली. जनसंघर्ष निधीचा मुख्य आरोपी प्रणित मोरे याचे अनेकांशी आर्थिक व्यवहार झाल्याने त्याचा तपास पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने करीत आहेत. या व्यवहारातील प्रणितचा घनिष्ठ मित्र अलमगीर खान जहागीरदार खान याला 26 जानेवारीला अटक झाल्यानंतर आता नूरमहंमद खान याला अटक करण्यात आली. नूरमहंमद खान हा रात्री आपल्या मित्रांबरोबर बसून असताना अचानक पांढरकवडा पोलीस ठाण्याची जीप आली आणि त्याला सोबत घेऊन गेली. या अटकेची वार्ता शहरात पसरताच येथील पोलीस ठाण्यात लोकांची चांगलीच गर्दी झाली होती. वैद्यकीय तपासणीनंतर एका रुग्णवाहिकेत नूरमहंमद खानला नेण्यात आले. या संदर्भात कोणतीही माहिती पांढरकवडा पोलिसांनी दिली नसून नूरमहंमद खान हा सह आरोपी असल्याची माहिती दिग्रस ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी दिली. या अटकेनंतर मात्र प्रणित मोरेसोबत आर्थिक व्यवहार करणारे चांगलेच धास्तावले आहेत.